केंद्र सरकारने जीएसटी परिषदेच्या बैठकीत आतापर्यंतची सर्वात मोठी सुधारणा केली आहे. आपण ती साध्या व सरळ भाषेत जाणून घेऊया. तर केंद्र सरकारने कराचे चार क्लब करून आतापर्यंत फक्त दोन करण्यात आले आहे. जे पहिले चार क्लब होते ते आता दोन कमी करून दोनच ठेवण्यात आले आहे. आता 12% आणि 28%वाले स्लॅब बंद करण्यात आले असून फक्त 5 आणि 18 टक्केचे स्लॅब चालू राहतील. आज या काउन्सिलच्या बैठकीत दुसरा दिवस असल्यामुळे अनेक मोठे बदल होऊ शकतात. सरकारने यांना नेक्स्ट जनरेशन जीएसटी रिफॉर्म असे नाव दिले आहे. हे बदल येत्या 22 सप्टेंबरपासून देशभरात लागू होणार आहे. याचा थेट परिणाम सामान्य जनता, शेतकरी, विद्यार्थी, मध्यमवर्गीय आणि लहान व्यावसायिकांवर पण होणार आहे. या निर्णयामुळे केवळ राहणीमान स्वस्त होणार नाही, तर आर्थिक घडामोडींनाही गती मिळेल, असा दावा केंद्र सरकारने केला आहे. आरोग्य क्षेत्राबाबतही सरकारने एक मोठं पाऊल उचलले आहे. आता आरोग्य आणि जीवन विम्यावरील 18% जीएसटी पूर्णपणे काढून टाकलेला आहे. जो आरोग्य क्षेत्रात जो 18% जीएसटी होता तो आता काढून टाकण्यात आलेला आहे. यामुळे प्रीमियम भरणाऱ्यांना थेट दिलासा मिळेल. जो इन्शुरन्सवर जो जीएसटी 18% होता तो काढून टाकल्यामुळे जे प्रीमियम भरतात त्यांना दिलासा मिळणार आहे. तसेच medical grade oxygen, diagnosis kit, glucometer, test strip, corrective चष्मे आणि थर्मामीटर आता फक्त 5% जीएसटीच्या आधारे आकारले जाणार आहे. या बदलामुळे वैद्यकीय उत्पादने आणि सेवांवर नियमितपणे खर्च करण्याचा विशेष दिलासा मिळाला आहे. केंद्र सरकारने शिक्षणासंबंधी पण जीएसटी कमी केला आहे. मुलांच्या शिक्षणाच्या संबंधित अनेक वस्तू आता पूर्णपणे करमुक्त अशा होणार आहेत, जसे की नकाशे, चार्ट, ग्लोब, व्यायाम पुस्तके, notebook, pencil, sharpener, crayon, pastel आणि खोडरबर यावर पूर्वी 5% किंवा 12% कर लागत होता. आता मात्र तो शून्य करण्यात आले आहे. शेतकऱ्यांना देखील मोठा फायदा या सरकारने घेतला आहे. सरकारने कृषी क्षेत्रात लक्ष केंद्रित करून शेतकऱ्यांकडला एक महत्त्वाची भेट दिली आहे. आता ट्रॅक्टरचे टायर आणि सुट्या भागावर जीएसटी 18% वरून 5 टक्क्यावर कमी करण्यात आली आहे. आता ट्रॅक्टरची 12 टक्केऐवजी फक्त 5% कर आकारला जाईल. तसेच बायोपेस्टिसाईड, जैविक कीटकनाशके, मायक्रोन्यूट्रियन्स, ड्रिप इरिगेशन सिस्टम आणि आधुनिक कृषी यंत्रसामग्री देखील 5% स्लॅबमध्ये आणण्यात आले आहे. यामुळे शेतीचा खर्च कमी होईल आणि शेतकऱ्यांना थेट फायदा होईल.
गाड्या विकत घेणंही होणार स्वस्त, कारण की ऑटोमोबाईल क्षेत्रात दिलासा देण्यासाठी देखील कर कमी करण्यात आला आहे. त्यामुळे आता काही पेट्रोल, डिझेल आणि CNG वाहने जी पूर्वी 28% कर स्लॅबमध्ये येत होती, ते आता फक्त 18% स्लॅबमध्ये येणार आहे. आणि वस्तूंच्या वाहतुकीसाठी वापरल्या जाणाऱ्या व्यावसायिक वाहनावरही आता 18% GST कर आकारला जाईल. यामुळे ऑटो क्षेत्रात चालना मिळाली आणि ग्राहकांसाठी वाहने स्वस्त झाली. इलेक्ट्रिक आणि घरगुती उपकरणंही आता स्वस्त होणार आहे. एअर कंडिशनर अर्थात AC, 32 इंची मोठे LED monitor, projector आणि डिशवॉशवरील GST आता 28%वरून 18% या स्लॅबमध्ये आलेले आहे. सरकारने केवळ दर कमी केले नाहीत, तर संपूर्ण प्रक्रिया सोपी करून पारदर्शक केली आहे. आता स्वयंचलित GST नोंदणी फक्त 3 वर्किंग डेजमध्ये पूर्ण होईल. प्रोव्हिजनल रिफंड्स आणि टॅक्स क्रेडिटची प्रक्रिया देखील सोपी आणि वेगवान करण्यात आली आहे. यामुळे लघु आणि मध्यम व्यवसायांना चांगला खरा फायदे होणार आहे. दिवाळीपूर्वी देशाने मोठं गिफ्ट हे सरकारने दिलं आहे. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला माहिती? माहिती जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Shree vitthal.